स्वागत आहे तुमचं आपला पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आम्ही चाललो आहोत आपली काळू नदी पाहायला. तुम्हाला दाखवतो तुमचा आवडता काळू वॉटरफॉल. तर चाललो आहोत आम्ही. 2-3 दिवस झालं जास्तच पाणी आहे, त्याच्यामुळं पर्यटकसुद्धा कोणी येत नाहीत फिरायला. तर चला मित्रांनो, दाखवतो तुम्हाला जाऊन. तर मित्रांनो, खूपच पाणी आहे, त्याच्यामुळं आम्ही काही बाईक चालवली नाही, आम्ही चाललो आहोत रस्त्यानेच. पाहू शकता तुम्ही किती पाऊस आहे आणि पूर्ण एकदम धुकं असं पसरलेलं आहे. आणि मी चालवलं आपल्या नाम्या शेटला जोडी, मला जोडी नव्हता कोण, त्याच्यामुळं त्याला घेतला घरातून आणि चाललो आहोत आम्ही दोघंजण. तर इथून आम्हाला 5-10 मिनटं लागतील नदीवरती जायला. आणि हा मार्ग दुसरा मार्ग आहे, जो आपण सावरण्या गावातून जाताना तो मार्ग आहे. हा जो मेन मार्ग आहे तिकडून आपण गेलेलो नाहीत, कारण तिकडून जाऊनच देत नाहीत फॉरेस्टरवाले आणि जे ग्रामस्थ आहेत ना तिथले, ते जाऊन नाही देत. आता सध्या खूप पाणी आहे ना त्याच्यामुळे. तर सध्या आपण इथे खाली आलोत, पुढे आपला भाऊ चाललाय, आपण त्याच्या मागं मागं. तर चला मित्र, तिथे गेल्यावरती आता दाखवतो तुम्हाला किती पाऊस आहे तो. पोहोचलो आहोत आपण आपल्या ठिकाणी. तर तुम्हाला आवाज येतच असेल किती पाणी आहे ते. आणि मी तुम्हाला 2 मिनिटं दाखवतो पाणी आहे. उलटा कॅमेरा करतो, पाहू शकता पुढच्या साईडला तुम्ही. तर मित्रांनो पहा तुम्ही सध्या किती जोरदार पाणी आहे. वा, तरी आता सध्या थोडंसं कमी झालंय त्याच्यामुळे, नाहीतर मगाशी आहे ना या पुलाला लागलेलं पाणी पूर्ण थोडासा राहिलेला त्याच्यावरतून जायला माझी हिंमत नाही होत पुढे जायला, पण तुमच्यासाठी जातो आणि दाखवतो तुम्हाला. पाहुणो पाहू शकता तुम्ही हा तुमचा काळू वॉटरफॉल आणि हा आहोत आपण खालच्या साईडला. आणि जो मेन साईड आहे ना तिकडनं तर जातच येत नाही, त्याच्यामुळं आपण आले आहोत खालच्या साईडला. त्यामुळे तुम्हाला मी दाखवतोय, तुम्ही पाहू शकता सध्या मी पुलावरती उभा आहे. खालच्या साईडला तुम्ही बघा किती पाणी आहे, फार पूर्ण पाणी आहे. आणि हे पाणी ना सध्या कमी झाले, मगाशी आहे ना, मगाशी थोडासा राहिलेला पुलाला लागायला पाणी. तुम्ही पाहू शकता इथं किती लांब नदी आहे ती, तरी पण ह्या पुलावरती पाणी जात असतंय.
आमचे दोन भाऊ आलेत इथं. सुदाम भाऊचा इथं वरच्या साईडला घर आहे इथं, इथनं जाऊ शकता ते. अध्यक्ष आहेत ते आपल्या आपल्या मंडळाचे मेन. आणि एक कॅसेट भाऊ आमचे आपल्या एक फोनवरती आले ते आपल्याला इथे जोडी म्हणून. ते पाहत सांगतात बघा, इथनं पाणी होतं या साईडला. एक गवत मोडले ना, इथनं पाणी होतं. आता सध्या पाणी कमी झालंय त्याच्यामुळं. पाहुणं लय पाणी आहे हो, लय पाणी आहे. कोणी घराच्या बाहेर निघू नका. काळू वॉटरफॉलला यायचं तर नावच घेऊ नका. इकडं पब्लिक आपली मागे पाहू शकता पुलावरून किती पाणी.
काळू वॉटरफॉलला खूप पाणी आहे आणि कोणी कृपया येऊ नका.